पनीर भुर्जीची भाजी तुम्ही केल्या असाल, खाल्ल्या असाल. पनीरच्या सगळ्या भाज्यामध्ये सगळ्यात सोपी आणि सुटसुटीत भाजी म्हणजे पनीर भुर्जीची. तर या पद्धतीने जर तुम्ही पनीर भुर्जी करताल तर नेहमीच्या पद्धतीला विसरून जाल आणि नक्कीच हे पद्धत वापराल. तर यामध्ये फक्त 2 स्टेप आपण जास्तीचे केले आहेत, त्यामुळे अगदी रेस्टॉरंटपेक्षाही भारी आपली भाजी नक्कीच होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. तर एवढं पनीर साधारण एक 10 ते 12 जणांना पुरेसं होईल. बारीक किसणीने इथे मी पनीर किसून घेतलेलं आहे. अर्धा किलो कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. 300 ते 350 ग्राम टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 2 दालचिनीचे छोटे तुकडे आणि तमालपत्र 2 आणि एक चक्री फूल, एक मोठी वेलची, 3 हिरव्या वेलच्या आणि 2 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या. आता कढईमध्ये साधारण एक 4 चमचे तेल, अर्धा चमचा जिरे छान फुलू द्यायचं. त्यानंतर खडे मसाले टाकायचं आणि घेतलेला सगळा कांदा यामध्ये टाकायचं. शक्यतो या भाजीमध्ये कधीच मिक्सरला फिरवून कांदा टाकायचं नाही, बारीक जमेल तेवढं बारीक चिरायचं मग टाकायचं, भाजीला छान चव येते. 2 चमचे आलं लसणाचं जाडसर असं कुटलेलं इथे मी पेस्ट टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा सोबतच परतून घेऊया. कांदा छान असं मोठ्या गॅसवर गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर इथे आपण हलकंसं गुलाबी रंग आलं की कांद्याला त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर आता टोमॅटोसुद्धा या ठिकाणी छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता टोमॅटो टाकलं की गॅसचा फ्लेम कमी करायचा, एखाद मिनटं परतलं की पावडर मसाले टाकायचं, म्हणजे पावडर मसालेसुद्धा छान असं शिजल्या जातात. 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे. चमचाभर बेडगी मिरची पावडर आणि त्याचबरोबर 1.5 चमचा लाल मिरची पावडर इथे मी टाकून घेतलेला आहे, म्हणजे तिखटासाठी. बेडगी मिरची पावडर फक्त दिसायला मस्त दिसण्यासाठी. 1 चमचाभर इथे मी गरम मसाला, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे सगळे पावडर मसाले सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण लावायचं आणि गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला छान असं शिजून घ्यायचं. तर या ठिकाणी एखाद मिनिटानंतर टोमॅटोचं भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. परत एकदा झाकण लावूया, मिक्स करून घेतलेलं आहे जेणेकरून करपणार नाही. आता या भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला साधारण एक 3 चमचे इतकं बेसन पीठ हलकं कमी गॅसवर छान असं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून झालं की इथे आपली भाजीसुद्धा छान शिजल्या गेलेली आहे, तेल साईडला सुटलेलं आहे. त्यावेळेस यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. सध्याला कोथिंबीरचं खूप सीझन आहे, तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि त्यानंतर इथे मी किसून घेतलेलं पनीर टाकून घेतलेलं आहे, ते छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर सगळं मिक्स झालं की आपण भाजून घेतलेलं बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. 2 चमचे कसुरी मेथी हातावर चुरून टाकायचं, म्हणजे याचा फ्लेवर छान उतरतो भाजीमध्ये. तर या ठिकाणी आपण बेसन पीठ वापरल्यामुळे भाजी जी आहे एकसंध होते. रेस्टॉरंट किंवा हॉटेलमध्ये या पद्धतीने बेसन पीठ टाकला जातो, त्यामुळे भाजी चवीला अप्रतिम होते. शिवाय एकीकडं रस्सा किंवा एकीकडं भाजी असं होत नाही.
आणि साधारण 8 ते 10 काजूच्या पाकळ्या थोडंसं ओबडधोबड असं कुटून घेतलेलं होतं, ते टाकून घेतलेलं आहे. जेव्हा आपण हे पनीरची भाजी खातो तेव्हा दाताखाली हे काजूच्या पाकळ्यामुळे चव छान लागते. आणि अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. सगळं मिक्स करून झाकून ठेवलेलं आहे. यामधलं एक्स्ट्राचं स्टेप म्हणजे आपल्याला हे दुधावरची साय थोडंसं फेटून घ्यायचं. पाव कप दुधावरची साय फेटून घेतलेलं आहे. आता भाजी झाकून ठेवलेली होतं, सगळे मसाले छान शिजल्या गेलेला आहे आणि भाजी इथे तयार झालेली आहे. या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे दुधावरची साय. तर दुधावरची साय जर तुम्हाला टाकायची नसेल तर फ्रेश क्रीम टाकू शकता, पण अवश्य टाका. या पद्धतीने एकदा करूनच पहा, नक्कीच आवडेल. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता इथे मी गॅस अगदी कमी ठेवलेला आहे, फार वेळ शिजवत बसायची गरज नाही. आता यावर आणखीन एक स्टेप पुढचं करायचं, तो म्हणजे तडका द्यायचं. तर तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा लोणी घेतलेला आहे. लोणी थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता या ठिकाणी हलकंसं हे लालसर झालं की यामध्ये साधारण एक पाव चमचा इतकं बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. फक्त वरतून तडका देत आहे म्हणून टाकून घेतलेलं आहे, याचा तिखटपणा नसतो, दिसायला मस्त दिसतो. आता हे तडका जे आहे आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. तर यावर टाकल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हॉटेल किंवा रेस्टॉरंटपेक्षाही मस्त आपली भाजी दिसत आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर थोडीशी पेरून घ्यायची, मस्त दिसते. नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.